हाय. लाईक केलं, thank you so much ताई, धन्यवाद धन्यवाद. अयो, अहो माझा आहे ना लयच दुखायला लागलंय आज. कसे आहात सगळेजण? Welcome. मग लय हातपाय ठणकतेत आणि असं लय गळाटा आलाय मला, गळाटा एकदम, म्हणजे असं एक असं वाटायला की मी अशी एकदम लूज झाले आणि हातपाय खूप ठणकायला लागले, कंबर ठणकायले, हातपाय ठणकायले, एकदम असं शक्ती नाही अंगामध्ये थोडी पण. मला तर आता मला वाटायलंय शुगर चेक करून घ्यावा एकदा. बघते आता पेमेंट झालं ना, आधी जाऊन शुगर चेक करते. हा, लय त्रास होतोय मला, काय सांगू तुम्हाला, लय त्रास होतोय.
हाय. लाईक करा सगळ्यांनी. लाईक करीत नाही तर नुसतं लाईव्ह बघतो तो. हाय दीदी, हाय, कैसे हो? आमच्या गल्लीतली बाया एक एवढी पतली होती, तुम्हाला काय सांगू, लय मरायची ती जाड होण्यासाठी लय. तिला वाटायचं मी. अरे वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट. इलाज केला का रे कुठं? चांगली गोष्ट आहे. अभिनंदन. इलाज केला काय कुठं? कारण की तो. हाय ताई, हाय. धन्यवाद, धन्यवाद. हा, कुठे इलाज केला होता काय? नाही ना? मला वाटलं काही लेकरासाठी म्हणजे काही स्पेशल दवाखाना दाखवलाय काहीतरी, मला असं वाटलं. हाय संगीता ताई, हाय ताई, कशा आहात? बरे आहात? ए नसकिया, मला होऊस तर तुला होऊ दे की. तुझ्या माईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बापाला, तुला सगळ्याला, तुझ्या सगळ्या घरच्याला ओर होऊ दे. हे ते काय म्हणते त्याला, काय म्हणते त्याला, साखरे बिमारी, शुगर, सगळ्याला ओव्हर फुल होऊ दे की. गरीबाला लाईक करा रे, सब घाण कमेंट बोल नका. हाय दादा, कसा आहे? बरं आहे दादा?
दादा तिकडे येते त्या इंस्टाग्रामच्या लाईव्हला, पण आता काय आलेच नाही. 2 दिवस झाले मीच नाही आले की. फेसबुकचं फॉलो करा ना दादा मला. फेसबुकला लाईव्हला राहते मी दररोज 8 वाजता, 8-9 वाजता फेसबुकला लाईव्हला राहते. तर नक्कीच फॉलो करा बरं का दादा. ताई तुम्ही पण करा, सगळ्यांनी करा. इन्स्टा फेसबुकचा अकाउंट आहे, फेसबुकचं पेज आहे आपलं संगीता गायकवाड ब्लॉग. हा, संगीता गायकवाड ब्लॉग. तर नक्कीच फॉलो करायला विसरू नका. Thank you, thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्याला खरं धन्यवाद मनापासून. अच्छा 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 अच्छा. इन्फेक्शन झालं ना दाजीच्या बोटाला इन्फेक्शन झालं, तर इलाज चालूच आहे. हो, खूप दिवसांनी आले मी लाईव्हला. हो, केलं मी फेसबुकला लाईव्हला, तिकडे लाईव्हला आल्यावर समजत नाही हो का? तुम्हाला नोटिफिकेशन नाही आहेत काय? हा, बरं आहे आता, बरं आहे. नेलं तर दवाखान्यात चालूच आहे. नाही, दोघा जणांना झालं. मला वाटलं काय कोणी जादू टोना केला तर नाही म्हणलं. या असे आपले दुश्मनच म्हणलं, बाराचे बारा टोल्याचे, तुम्हाला तर माहिती आहे किती दुश्मन झाले. तर तर म्हणत काही पण येऊ लागलं होतं, काही पण येऊ लागलं होतं. तुम्हाला तर माहिती आहे, असं माणूस दुखायला आपल्या घरात काही विचार येतात ना वय, काही पण येतंय मनात. पण ते नगरपालिकातल्या लोकांना दोनदा दोन लोकांना झालंय ते. दाजी जिथं काम केलं ते त्याच्यासोबतच एक माणूस होता, त्याला पण झालंय आणि यांना पण झाले. आता काय काम केलं ते काय घाणी गुणीचं उचललं असन, बेंदाडी पिंदाडी लय घाण घाण उचलावं लागते ना, गु मूत लय उचलावं लागते घाण. चिकन कंटकी, thank you ताई. चिकन कंटकीचा कोण कोण व्हिडिओ पाहिलाय? संगीता गायकवाड, संगीता अंकुश गायकवाड चॅनलवर टाकलाय मी, जाऊन बघा नक्कीच. आज नाही केली बरं का ताई ती कालची रेसिपी, पण मग ध्यानच नव्हतं राहिले टाकायचं. मग आज नाही म्हणजे तुम्ही म्हणता आज शनिवारचं मटण खाती का? तसं काय नाही, मी सकाळीच मटण खाल्लंय. कालची जी चिकन कंटकी आहे का ती मी आज खाल्ली. मी बघितला, thank you so much. हा, दाखवलं ना ताई, आता बरं वाटतंय आता थोडं, म्हणजे असं कोरडं पडलेलं आहे. पण काय होतं माहितीये का त्याच्या पूर्ण नीट होतं, कोरडं होतं आणि मग वरून अशा फुंशा फुंशा येतात त्याला, बारीक बारीक फुंशा येतात, लगेच त्याच्यात पू होती आणि मग ते पू फुटत, पू निघत होतो आणि मग लगे बाजू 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 बाजूला पांगत ते, तर मग बाजू बाजूला पण त्याच्या कण्या होत्यात. ते असं व्हायला लागलं बघा. आता पहिलं नीट झालं होतं पूर्ण, तर या दाजीनं काय केलं, डॉक्टर बोलला होता वायतळ खाऊ नका, 6 महिने डॉक्टरने बंद केले वायतळ, वांग बटाटो जे काय जे वायतळ पूर्ण बंद आहे पूर्ण. मटण पण नाही खायचं जास्त. तर आम्ही दाजीला जास्त भाजीपालाच देत होतो, डाळ पण नाही तुरीची, फक्त मुगाचं वरण आणि मटकीचं वरण आहे. तर मग आता बरं आहे ना ते, म्हणजे बरं झालं, पण या दाजीनं वांग खाल्लं बघा.
हा ना, मग ते झाले ना, मग त्याच्यामुळं थोडं आता बरं आहे, आता कोरडं पडलंय. ताई, बिर्याणीची रेसिपी टाका. मी बिर्याणी नाही करीत ना ताई. मी नाही मानित आहे त्याचा देवाला. चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे जा, परत पा शुगर चेक करा ताई, काळजी घ्या. त्यांची ते आहे सगळं आहे. हो ना दादा. नाही, ते शुगर बिगर काय नाही, म्हणजे असं नाही त्यांना चेक, म्हणजे डॉक्टर त्या दिवशीच बोललाय ना, नाही म्हणे काय नाही, फक्त इन्फेक्शन झालंय बोलला. म्हणजे कारण की त्या दुसऱ्या पण झालंय ना, दुसऱ्या व्यक्तीला झालंय ना. ताई, तू देवाला का नाही मानित आहे? नाही मानित बघा मी देवाला. झालं तर अशा माझ्यासोबत काही अशा वाईट घटना, त्याच्यामुळं मी नाही मानित आहे देवाला. होय सांगा. नाही, चेक नाही केलं. मला जायचं आता शुगर चेक कर. मला वाटलं एकदा शुगर चेक करावं होतं, कारण की मला काय झालंय माहिती का, मला लयच हातपाय ठणकायले असे गळत एकदम. मी अशी लिकीज झाले, लिकीज एकदम. आणि मला बार बार लघवी येते, लघवीला त्रास होतो. तर एक बार जाऊन चेक करा. पेमेंट नाही झाला, म्हणलं जाऊ दे आता, पेमेंट झाल्यावर करीन म्हणलं. अच्छा, तुमच्यासोबत पण झाल्या वाईट घटना, मग तुम्ही पण आता नास्तिक आहात का आस्तिक आहात? ताई, मी प्युअर नास्तिक आहे. मी प्युअर पहिली आस्तिक होते, आता नास्तिक झाले. मी हटकून ज्या दिवशी म्हणले ना हे नाही खायचं, मी त्या दिवशी हटकून खाते. मला काय करायचंय सांगा? देव येतात का वाचवायला? आपलं कोणी मरायला लागलं येतात का वाचवायला? नाही येत ना. मग काय काय धरायचंय अशा देवाला? तुम्हाला माहित नसेल ताई, मग लेकरू वारलेलं एवढं मोठं, तर मग देव काम नाही आला वाचवायला? मग तेव्हापासून नवे फेकून दिले देव सगळे. हो ना, बारीक झाले ना मी. सल्ल्याची मम्मी लय भारी.
काय नाही, दाजीचा फोन होता. दाजी बोलत होते खुरपायला लावल्यात बाया म्हणले रानामध्ये 20,000 रुपये मागायला लागल्यात. पहा बाय आता सकाळी काही बाया नेल्या होत्या 9, 10, 8, 20 बाया नेल्या होत्या सकाळी. मी नाही गेले, मला दुखायला लागलं तर मी नाही गेले आज रानात. तर सकाळी 20 बाया आणल्या होत्या गावच्या, त्या मागायला लागल्यात किती 15 किती एकोण 22,000, ह्या मागतात 20,000. काय बरं का तुम्ही सांगा, एक शेती करणं काय खेळ आहे का? तुम्हाला वाटत असेल शेती करणं शेती करणं. अहो एक सोनं एक मणी नाही राहिला माझ्या अंगावर, एक मणी. तुम्हाला काय सांगू. आणि जेवढे ते गेल्या पाहिजे शेतीचे पैसे आले होते पुरे ते मेल्या मुर्दीच्या घातले, त्याच्या मुर्दीला लावलेत नालायकाच्या. गाडी घेतली आणि त्याने आम्हाला असं फसवलंय बघा. मग याच्यामुळं आहे ना मग असं दिमाग टेन्शन, लय टेन्शन येतंय मला असं. मग मी कोणावरच विश्वास करीत नाही आता. मला दोघांनी फसवलं या सोशल मीडियामध्ये, दोघांनी. एक त्या 12 बापाच्यानी फसवलं ते 5 लाखाला, एक आता ह्या गाडीवाल्यानी फसवलं, यांनी पण 5.5 लाखाला फसवलं. सांगा काय करायचंय? आपली चुकी ही आहे, आपण लोकांवर विश्वास ठेवतो, एवढे मूर्ख बनतो आपण. नाही पाऊस नाहीये इकडं. ताई जेवण झालं का? हो पाऊस नाहीये, पण मग आता खुरपण्याला 20,000 रुपये बघ आता, खुरपणीला 20,000, फवारा मारायला, फवारा मारला त्या दिवशी 3,000 रुपये गेलेत. बरेचसे असे गेट, लय मोठे गेट, काय सांगू आता. आता दुसरी खुरपणी ही पहिली नाही, दुसरी खुरपणी पहिली पण केली, पहिलीला पण किती 17,000 रुपये लागलेत आणि आता पण आता 20,000 रुपये मागले. आणि दाजीला म्हणलं करा बाई तुम्हाला काय करायचं, तर म्हणलं मी तर काय बोलू शकत नाही, कारण माझं आता 1 रुपया नाही.
एक रुपया नाहीये माझ्याकडे, मी कुठून देऊ? मायावाली काय युट्यूबची पेमेंट व्हायली काय? 2-2 महिने, 3-3 महिने होत नाही. होती तर ते पण 5 आणि 6 हजार. आणि सांगा काय करावं माणसाने? हॅलो ताई नमस्कार. हो, सगळे सगळे चांगले. हो, मग आता ते म्हणतात ना, असं घेरा आला की सगळीकडून माणूस माणसाला घेरल्या जात आहे. अशा का आता मय दुश्मन त्याचे मित्र, तर मय दुश्मन आहे का? मय कट्टर दुश्मन जे आहेत का, मग पहिल्यापासून ते माझ्या नाव जळत आहेत आणि मग वाईटच करीत आहेत. मग कट्टर दुश्मन आणि आता लोक दुश्मनी त्याची आणि आमची, तर ते त्याचे आता पक्के मित्र झाले. मग आता त्यांनी लावून दिलं, त्यांनी काहीतरी केलं, घातली माझी गाडी. अहो लय भांडण, काय सांगू आता बाई, लय टेन्शन झाले. पण तरी पण हार नाही मानली मी. गाडी गेली मायावाली. 14.5 लाखाची गाडी घेतली होती, 14.5 लाखाची. म्हणजे 14.5 लाख रुपये भरले नव्हते, 5.5 लाख रुपये भरले होते. आणि हप्त्यानी चालू, महिन्यानी चालू होतं. महिना तिला होता 22,000 रुपये. तर महिन्याचे भरले आम्ही 4 हप्ते भरले, 4 22-22 हजार रुपये. ते तर गेलेच गेले, ते पण गेले. 22-22 हजार रुपये भरले ते 4 महिना. आता त्या 4 महिन्यातून गाडी होती आमच्याकडे 15 दिवस, बाकीचे ते बाबाकडेच होते. काय गो, काय बोलत, काय बोलत अशा लोकांना. सलेची आम्ही बांगडीवाली. आ बघितला काय तुम्ही व्हिडिओ? बेकार लोक तिथं लय. आपण विश्वास, त्याच्यामुळे मला आता विश्वास नाही राहिला कोणावर. मी कोणालाच नाही बोलत सोशल मीडियावर तर नकोच. कोणी म्हणलं पण ओ ताई आम्ही यावा का तुमच्या घरी, ओ ताई तुम्ही मला भाऊ मानता का आणि बहीण मानता का? मी डायरेक्ट म्हणते, ए बा मला माफ करा, मला खरंच माफ करा आणि माझ्या घरी येऊ नका. डायरेक्ट मी अशीच म्हणते आता. आणि किती जण, लय जण मला म्हणले त्या दिवशी ती एक ताई बोलते, म्हणला घरी म्हणलं बाई मी म्हणलं ताई मला माफ करा, वाटलंच तर माझ्या तोंडात मारा चपलीनं, पण माझ्या घरी येऊ नका. आणि माझ्या संग म्हणलं बहीण नका म्हणू मला आणि भाऊ नका म्हणून, काहीच नका म्हणू. बाई चार्जिंग पण संपली माझ्या. ताई तुम्ही खूप छान दिसता. Thank you. Charging संपली संपली बरं का मायावाली, 10 चार्जिंग राहिली, कधी पण बंद पडू शकते आता.
असं काहीतरी आहे. काय बोलायचं आणि कोणाला बोलायचं, सगळी चुकी आपली. आपण जर नाही विश्वास केला कोणावर तर लोक कशाला आपल्या घरी येते आणि कशाला हे करते ना, होय. चुकी आपली ना, आपण विश्वास नाही करायला पाहिजे ना लोकावर, हो की नाही? पण दादा काय सांगू तुम्हाला, RCC घर झालं असतं मस्तपैकी, काय सांगू तुम्हाला. त्या 5 लाखाची जमीन घेतली असती चांगली एखादी, त्याच्यावर लोन काढून घर बांधलं असतं मस्तपैकी. काय बोलू आता काय नाही, काहीच नाही बोलू शकत. चुकी आपली आहे, लोकांची नाही. मी हेच म्हणणार, चुकी आपली आहे, आपण विश्वास नाही ठेवा कोणावर. कमेंट ऑफ झाल्या काय बाया, असंच होतंय. कमेंट ऑफ झालेत बरं का भावांनो बहिणींनो, मी करते बंद हा.